आज आपलं पहिलं लेक्चर आहे. ओके, सर्वांना इंग्रजी बोलायला शिकायचे, शिकायचे का नाही? शिकायचे आहे ना? ओके, तर इंग्रजी बोलायला शिकायचे तर काही बेसिक गोष्टी तुम्हाला येणं गरजेचं आहे, बरोबर आहे? ओके, तर त्या गोष्टी काय आहेत आपण शिकणार आहे. ओके, आपण सुरुवात करूया. चला तर मग आज पहिले लेक्चर, आज आपण शिकणार आहे केस. काय शिकणार आहे? केस. ओके, केस. केसला मराठीमध्ये काय म्हणायचं?
विभक्ती.
विभक्ती. काय म्हणायचं?
विभक्ती.
Very good. केसला विभक्ती म्हणायचं. ओके, आता लक्ष द्या, यामध्ये I. Okay, या ठिकाणी आपण काय करणार आहे? सब्जेक्टिव्ह केस बघूयात आणि या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह केस बघूयात. ओके, आणि इकडे पॉझिटिव्ह केस बघूयात. ओके, चला तर मग आय म्हणजे काय? आय म्हणजे काय?
मी.
मी. आय म्हणजे मी. ओके, आता आयचं ऑब्जेक्ट काय होणार आहे? मी. मी म्हणजे मला.
मला.
मी म्हणजे मला. आणि याचं पॉझिटिव्ह केस काय होईल? माय. माय म्हणजे माझा, माझी, माझे. माझा, माझी, माझे. ओके, चल पुढे बघूयात आपण. यू. यू म्हणजे तू किंवा तुम्ही म्हणायचं. ओके, आता याचा ऑब्जेक्ट काय होईल? यू. यू म्हणजे तुला.
तुला.
यू म्हणजे तुला. ओके, याचा पॉझिटिव्ह केस काय होईल? Your. Your म्हणजे तुझा, तुझी, तुझे.
तुझा,
तुझा, तुझी, तुझे. ओके, चला तर मग पुढे बघूयात आपण. वी. वी म्हणजे आम्ही. वी म्हणजे आम्ही. ओके, त्यामध्ये ऑब्जेक्ट काय होईल याचा? अस. अस म्हणजे आम्हाला.
आम्हाला.
अस म्हणजे आम्हाला. ओके, इकडे काय होईल? आवर. आवर म्हणजे आमचा, आमची,
आमचे.
आमची, आमचे. ओके, समजतंय? चला पुढे बघूयात आपण. ही. ही म्हणजे तो. ही म्हणजे तो.
याचा ऑब्जेक्ट काय होईल? हिम. हिम म्हणजे त्याला.
त्याला.
ओके, आणि इकडं पॉझिटिव्ह केस काय होईल? His. His म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे.
त्याची.
त्याचा, त्याची, त्याचे. ओके, चला पुढे बघूयात आपण.
शी.
शी हा सब्जेक्ट आहे आपल्या पुढे. शी, शी म्हणजे ती, शी म्हणजे ती. ओके, आणि इथं काय होईल आता ऑब्जेक्ट याचा? हर. हर म्हणजे तिला, हर म्हणजे तिला.
तिला. तिला.
आणि याचा पॉझिटिव्ह काय होईल? हर. हर म्हणजे तिचा, तिचा, तिची, तिचे.
तिचा, तिचे, तिचे.
समजतंय?
हो.
ओके, चला पुढे बघूयात आपण. It. It हा सब्जेक्ट आहे. इट म्हणजे काय?
ते.
तो, ती, ते. आपण याला म्हणू तो, ती, ते, आहे नाही? मग आता इट म्हणजे काय? तो, ती, ते झालं. पुढे ऑब्जेक्ट याचा काय आहे?
त्याला.
It. It म्हणजे त्याला, हो नाही?
त्याला.
आणि पुढे it's. It's, it's म्हणजे
त्याचा, त्याची, त्याचे.
त्याचा, त्याची, त्याचे.
त्याचे.
समजतंय?
हो.
Very good. चला पुढे बघूयात आता. पुढचा कर्ता आहे दे. दे म्हणजे ते.
ते.
दे म्हणजे ते. ओके, याचा ऑब्जेक्ट काय होईल?
दे.
देम. देम म्हणजे त्यांना.
त्यांना.
देम म्हणजे त्यांना, बरोबर आहे. आणि त्याचा पॉझिटिव्ह काय होईल?
There.
There. There म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे.
त्यांचा, त्यांची, त्यांचे.
Very good. Okay, हा केस आहे. यामध्ये आय, मी, माय. आता तुम्हाला पाठ कसं करायचं हे सांगतो. यामध्ये आय, मी, माय, मी, मला, माझे, you, you, your, तू, तुला, तुझे, we, us, our, आम्ही, आम्हाला, आमचे, ही, हिम, his, तो, त्याला, त्याचे, शी, हर, हर, ती, तिला, तिचे, it, it, it's, तो, त्याला, त्याचे, दे, देम, there, ते, त्यांना, त्यांचे. या पद्धतीने काय करायचं तुम्हाला पाठ करायचं आहे. ओके, आजचं समजलं सर्व, या सर्व बेसिक गोष्टी समजून घ्या. उद्या आपण पुढचं लेक्चर बघूयात. ओके, चला.